नमस्कार. आज 30 जुलै मंगळवार. आज राज्यात दिवसभर सूर्यदर्शन राहणार, तर रात्रीला काही भागात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची हजेरी लावणार असल्याची माहिती आज हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार आज दिवसभर राज्यात सूर्यदर्शन पाहायला मिळणार असून कमाल तापमान 30 अंश सेल्सिअस ते किमान तापमान 26 अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. दिवसभर हवामान कोरडे राहणार असल्यामुळे तसेच रात्रीला काही जिल्ह्यात तुरळक भागात पावसाची हजेरी लावणार आहे. आज हवामान खात्याने आज रात्रीला कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तसेच पालघर आणि मुंबई, ठाणे या जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता वर्तवली आहे. तर उर्वरित महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तसेच विदर्भात दिवसभर सूर्यदर्शन राहून रात्रीला तुरळक भागात हलक्या पावसाची हजेरी राहील अशी माहिती आज प्रादेशिक हवामान विभाग पुणे यांनी वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशीच हवामानाची प्रत्येक बातमी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.